Sana Khan हत्या प्रकरणामध्ये आरोपी अमित साहू हा ब्लॅकमेलिंगचं रॅकेट चालवत असल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. त्यामुळे या प्रकरणात आणखी काही आरोपींना अटक होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अमित साहूच्या मोबाईलचा तपास केला असता महत्त्वाचे पुरावे पोलिसांच्या हाती लागले आहेत. या संदर्भात पोलीस उपायुक्त राहुल मदने यांच्यासोबत बातचीत केली आहे तुषार कोहळे यांनी.
Sana Khan प्रकरणातील आरोपी हे ब्लॅकमेलिंगचा रॅकेट चालवत असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. याच विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत पोलीस उपायुक्त राहुल मदने सर आहे. सर, अत्यंत धक्कादायक असा हा संपूर्ण प्रकार आहे. तुम्ही सातत्याने या संपूर्ण प्रकरणाचा तपास करताय. सध्या आरोपींकडनं अशा प्रकारचं रॅकेट सुरू होतं ही माहिती पुढे येत आहे. काय तथ्य आहेत?
जो काय आम्ही आरोपीकडनं जो मोबाईल जप्त आहे त्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ फुटेज किंवा क्लिप मिळालेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही लास्ट टाईम आम्ही एक्स्ट्रॅक्शन केल्यानंतर त्याचं ॲनालिसिस सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये काही आहेत व्हिडिओ आहेत किंवा फोटो आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. त्या अनुषंगाने ह्याच्यामध्ये आरोपींकडून कोणाला एक्स्ट्रॉशनच्या बाबतीत काय झालं, हे केलं, पैशाचं डिमांड करण्यात आलं आहे का, या संबंधी आमचा आता तपास सुरू आहे. तपास प्रायमरी स्टेजला आहे, जे की आम्हाला ज्या व्हिडिओ आणि क्लिप मिळाला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास करतो आहे.
अशी शंका व्यक्त केली जाते ज्या प्रकारे त्यांनी ते व्हिडिओ क्लिपिंग स्वतःच्या मोबाईलमध्ये ठेवले त्यामुळे.
आता त्याच्या अनुषंगानेच हे आहे की ह्याच्यामध्ये आणखीन किती लोकांचं इन्व्हॉल्वमेंट आहे आणि ह्याच्यामध्ये आणखीन आरोपी होऊ शकतात का, ह्या अनुषंगाने पण आम्ही तपास करत आहोत. त्याचे CDR analysis काय आम्हाला CDRही मिळाले आहेत, त्याचे कॉन्टॅक्ट आहेत किंवा सिम कार्ड कोणते वापरले आहेत त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही तपास करतो आहे.
कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.